शिवसेना जव्हार तालुका आणि आदिवासी महिला उत्कर्ष सेवा संस्थेच्या माध्यमातून आडखडक घोंगऱ्याची मेट गणेशनगर शाळेतील विद्यार्थ्यांना लेखन साहित्य व वह्या वाटप करण्यात आले. या संस्थेचा उद्देश शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण, शेती या क्षेत्रात काम करणार असून जव्हार तालुक्यात कार्यरत राहणार आहे. सरपंच कल्पेश राऊत यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की येणाऱ्या काळात ग्रामीण भागामध्ये आरोग्य शिबिर, महिलांसाठी विविध प्रकारचे उपक्रम राबवणार आहेत. जव्हार तालुक्यात आजारी गरजू रुग्णांसाठी मोफत रुग्णवाहिका सेवा उपलब्ध करून दिली असून याचा फायदा गोरगरीब आदिवासी नागरिकांना होत आहे. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना जव्हार तालुका प्रमुख विनायक राऊत, माननीय जिल्हा परिषद सदस्य सौ गुलाब विनायक राऊत, स संस्थेच्या सदस्य सौ संगीता नामदेव चौधरी, कासटवाडी ग्रामपंचायत सरपंच श्री कल्पेश विनायक राऊत, खजिनदार सौ योगिता निलेश चौधरी व संस्थेचे सदस्य आणि पदाधिकारी तसेच ग्रामसदस्य श्री कुणाल सापटा, श्री शंकर इल्हात इत्यादी मान्यवर उपस्थित होते. जव्हारवरून जहीर शेख.
त्यांचं मी धन्यवाद आणि आभार मानतो की आमच्या गोरगरीब मुलांना तुम्ही आज वह्या वाटप केल्याबद्दल त्यांचा आभार मानतो. अशीच सेवा आमच्या गोरगरीब मुलांना तुम्ही करत राहाल अशी आशा बाळगतो व मुलांना आज ह्या जे वह्या दिलेल्या आहेत त्या वह्यांच्या मार्फत आपण चांगलं शिक्षण घ्या, आपण चांगलं शिकून आपण मोठे व्हा. आपला प्राथमिक शाळा हा आपला पाया आहे आणि ह्या पायामधूनच आपण इथं जर तुम्ही चांगलं शिक्षण घेतलं तर उद्या आपण तुम्ही सातवी, आठवी, नववी, दहावी जेव्हा शहराकडे शिकायला जाल तेव्हा इथली जे तुम्हाला जे शिक्षक शिकवतात, ज्यांची तुम्हाला जी शिस्त इथं लावतात ती शिस्त तुम्ही तिथं दाखवा. तुमच्या शाळेसाठी गोंधळी मेटसाठी सावकारी सर असतील, मॅडम आहेत, हे तुम्हाला एक चांगले शिक्षक आज इथं लाभलेले आहेत. आज जव्हारच्या जवळ ही शाळा असून आज इथं मोठ्या प्रमाणात एक बेचाळीस विद्यार्थी इथं शिक्षण घेत आहेत. ही खरंच मोलाची गोष्ट आहे की एखाद्या जिल्हा परिषद शाळेमध्ये बाकी जिल्हा परिषद शाळेत जवळपासच्या शाळा हे बंद पडलेल्या आहेत, पण आज आपल्या ग्रामीण भागातील ही घोंगड्याची मेट जवळपास दोन किलोमीटर आहे, तिथे एक चांगल्या प्रमाणात चांगली सुरळीत शाळा चालू आहे. तर सर एक तुम्हाला एक विनंती आहे, जर एखाद्या विद्यार्थ्यांना जर कुणाला वह्या कधी कमी पडत असतील किंवा शैक्षणिक साहित्य कमी पडत असेल तर तुम्ही आम्हाला कधीही कळवा, आम्ही नक्की त्याला सहकार्य करायला तयार आहे. एवढे बोलतो जय हिंद, जय MAHARASHTRA.